घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योत, शिक्षणाचे महत्त्व पटवून देणारी आपली सावित्रीबाई फुले, भगवान बिरसा मुंडा यांना यांच्या प्रतिमेस नतमस्तक होऊन विनम्र अभिवंदन करते.
खाली बसून बोलायचं त्यापेक्षा कोणीतरी सांगा एकाने, ज्यांना कॉन्फिडन्स आहे त्यांनी सांगा. इतका वेळ लागतोय बघा आपल्याला.
बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि शिक्षण क्षेत्र त्याच्यापासून काही वेगळं नाही आहे. शिक्षण क्षेत्रात सुद्धा वेगवेगळे बदल हे होत असतात. ते बदल आपल्याला स्वीकारता आले पाहिजे. आत्ताच एक नवीन शैक्षणिक धोरण जे आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे, त्याचं त्याचंही एक उद्दिष्ट आहे. ते उद्दिष्ट आपल्याला विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवता आलं पाहिजे.
माझे सहकारीच म्हणते, कारण मी पण शिक्षण क्षेत्रातलीच आहे, त्यामुळे आपले सर्व सहकारी शिक्षक बंधू आणि भगिनी, फक्त फरक एवढाच आहे की मी दिव्यांगांच्या मध्ये काम करते आणि आपण पूर्ण समाजातले भविष्यातले नागरिक तयार करत आहात. आम्ही पण तेच करतो, पण तुमच्याकडे आणखी मोठी जबाबदारी आहे. त्यामुळे तुम्हाला प्रथम सर्वांना मी शुभेच्छा देते की.
आदिती, बोध, अभ्यास, प्रयोग आणि प्रसार या माध्यमानुसार आपल्याला शिकवायचं आहे कालापरिषद.
शालेय शिक्षणाच्या धोरणामध्ये आपण पाच तीन तीन चार हे जे टप्पे आहेत ते आपण घालून.
चला, चालू झाला गेट. हा, तुम्ही बोला. आवाज कमी, बाकीच्यांनी बाकीच्यांचे कान इकडं आहेत.
तिकडे वळायचं, तिकडे वळायचं. आता ह्या माऊली आहे, यांच्यापर्यंत एक मेसेज आला, जो एक सुरुवात झाली होती इथून, हा, आणि तो पास होत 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 यांच्यापर्यंत आला. आता हे आपल्याला सांगतील मोठ्याने, तुम्ही मोठ्याने सांगायचं तुमच्यापर्यंत काय विषय आला सांगा.
समोरच्या क्षेत्रात आनंददायी शिक्षण चालू आहे.
बरोबर होता मॅडम?
नाही सर, समग्र देशामध्ये लहानापासून मोठ्यांपर्यंत आनंदीदायी शिक्षण चालू आहे.
हा, याच्यामध्ये.
जाणून घ्यावे. व्हिडिओ हे अत्यंत सविस्तरपणे तयार करण्यात आले असून हा आराखडा समजून घेण्यास आपणास मोठी मदत होणार आहे. सदर व्हिडिओमध्ये काही ठिकाणी
महत्वाची ठरते. एस क्यू ए एफ म्हणजेच स्कॉप शाळा गुणवत्ता आणि मूल्यांकन आराखड्यामध्ये प्रभावी आणि गुणवत्तापूर्ण अध्ययन करण्यासाठी, दर्जेदार अध्यापनासाठी मूल्यमापनाचे विविध निकष देण्यात आलेले आहेत.
काय म्हणतेस? पप्पांचं नाव? आर्या. अच्छा, किती वेळ, किती दिवस राहते इथे तू? कुठे राहते काय सांगता येईल तुला? कुठे?
तिला स्पीचला प्रॉब्लेम आहे थोडा.
स्पीचचा प्रॉब्लेम, बाकी चांगला आहे.
हां.
तुमच्याकडे थेरपिस्ट आहेत का मग सगळे?
आहे.
प्रत्येकाचे जे एकवीस प्रकार आहेत आता तुमच्या किती?
हां, एकवीस प्रकारचे.
अच्छा, प्रत्येक प्रकाराचे तुमच्याकडे आहेत.
हां,
कधी येतात ते रोज?
रोज नाही.
असं वाटत होतं की शक्य होईल किंवा नाही, परंतु आत्ता साहेबांनी मला जाता जाता पण आठवण दिली की आपल्याला त्या दोन पुलाला जायचं. मला खऱ्या अर्थाने आनंद झाला, कारण आपल्या पुलामध्ये माझ्या सर्व शिक्षकांना हे जे काही मार्गदर्शन आहे त्याचा लाभ मिळावा या उद्देशाने साहेब या ठिकाणी आले. मी माझा अधिकचा वेळ न घेता आदरणीय साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की साहेब, आमच्या शिक्षकांना आपण मार्गदर्शन करावं. आदरणीय साहेब.
एक तुकडी प्रत्येक डाएटला होती की जेणेकरून ते आपण म्हणतो की नाही ती प्रयोगशाळा म्हणून पाहिलं जायचं की बाबा जर एखादा प्रयोग प्राथमिक माध्यमिक वरती राबवायचा असेल तर ते कुठेतरी चेक केलं पाहिजे, टेस्टिंग. तर त्यासाठी त्या एक एक तुकडी होती आणि एक पाठशाळा म्हणून, पाठशाळा म्हणजे त्या प्रत्येक डाएटला पुन्हा एक ते पाचशे वरती जोडलेली होती. आता ते बऱ्यापैकी ते बंद झालेत.
आता काय त्यांना काय पहिली सारखं कळतं शिकवता येणार नाही. आता पाचवी सहावी सातवीत आहे ते. हा, आणि राहत होते आधी निवासी, पण ज्यावेळेस कोरोना मुलं आता निवासी थांबायलाच तयार होत नाही. त्यांना जर सांगितलं लिहून द्या पालकाला की.
चला म्हणा हर हर भारत माता की. वाघाचं काही खरं नाही. वाघाचं बकरी तिकडे तीन तासाचं हार बंद करा, हार बंद करा. Very good, very good.
मधलं तेल जान जाळलं वातीला, वात जळून या सारी तेज दिलं घरादाराला. वात जळून या सारी तेज दिलं घरादाराला. माय खपली ही माझी जवा रानात वनात, माय खपली ही माझी जवा रानात वनात. बाप पिऊन येतो देतो आईच्या कानात. माय मिरचीचा वरवंटा, हो माय मिरचीचा वरवंटा, बाप ठेचणारा ठेचा, बड बड बडवी तिला ठेचा केला तिच्या जीवाचा. माय गोल पल पाट बाप सड पातळ लाटना, घाव लाटण्याच झेलून झेलून माय देई गोड चाखना.
ही माझ्या दादा माझ्या दादा माझ्या दादा माझ्या दादा. अरे साऱ्या विश्वात साऱ्या विश्वात संकट आलं, संकट आलं महामारीचं, हो संकट आलं महामारीचं, हो संकट आलं महामारीचं. औषध मिळे ना कोरोनावरती, पटपट मारतील त्याच्यामुळे रे ही माझ्या माझ्या दादा माझ्या खवखवू लागला र हो घसा लागला हो घसा कवकवू लागला र, हात पाय गडूनी पडती कोरोना मुळे रे जी. माझ्या दादा माझ्या दादा, अरे बापले जगा सऱ्याची तुका माझी आई, मला सोडून गेली आई, मला कोणी नाही. कुणाचा रे काका, कुणाची रे काकू, कुणाचा रे काका, कुणाची रे काकू, संसाराच्या लोभी काकूला दया आली नाही, संसाराच्या लोभी काकूला दया आली नाही. जगा साऱ्याची तुका माझी आई, मला सोडून गेली आई, मला कोणी नाही. कुणा
एक जण इकडे या. तर काय करायचंय, हे सगळे पुढच्यांनी काय करायचंय, अं,
सर मधून मधून घ्या ना सेल्फी भारी.
हा, तर हे सगळ्यांनी डोळे झाकायचे, बरोबर? तर शेवटचा जो आहे ना, शेवटचा तो सिग्नल देईल. आता सिग्नल कसं पहा, पहिल्यांदा जर उजव्या साईडला थाप मारली तर उजव्या बाजूला तो वळेल, डाव्या बाजूला थाप मारली तर डाव डाव्या बाजूला वळेल, आणि मध्ये थाप मारली तर सरळ चालेल. ठीक आहे?
डोळे बंद करून.
शेव हा शेवटून येणार. हा, डोळे बंद करायचे बाकीच्यांनी, शेवटच्या फक्त डोळे उघडे ठेवेल.
नाही नाही, डोळे बंद करून जायचं का?
नाही ते डोळे बंद करायचे. हो
नाही नाही, ते थापल्यानंतर डोळे बंद करून जायचं की कसं?
हा, डोळे डोळे बंद करून सिग्नल वरती चालायचे तुम्हाला न पाहता.
जो जोपर्यंत
आणि तुमचं टार्गेट काय आहे, हे जे झेंड्याचं ठिकाण आहे त्या ठिकाणी तुम्हाला पोहोचायचंय.
पोचायचं.
ठीक आहे?
आता जाऊ द्या कापराच्या पडायला.
चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल।
झेंड्यापर्यंत पोहोचायचंय. हा, डोळे पहिल्या माणसाने उघडायचे नाही.
छू लेंगे हम आसमान को, हाँ, छू लेंगे हम आसमान को, आज नहीं तो कल।
चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल।
आपल्याला खूप मजा येणार आहे, कारण हे नवं आहे थोडं. जसं आपल्यासाठी स्कॉप नवं होतं, तसं या प्रशिक्षणामधलं हा एक खूप महत्वाचा भाग आहे एच पी सीचा, ते पण आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण थोडासा रिकॉल करणार आहोत. आपल्याला पाच दिवसासाठी शासनाने प्रशिक्षण घेण्यासाठी आपल्याला इथं पाठवलं, तर आपण प्रशिक्षण घेत आहोत. त्या प्रशिक्षण
शीर्षक आहे लेक माहेरी जाताना. लेक माहेरी जाताना, लेक माहेरी जाताना आठवे बाबानी आई, पाय घरामध्ये ठेवता क्षीण होत उतराई, पाय घरामध्ये ठेवता क्षीण होत उतराई. माझ्या घराच्या त्या भिंती वाट माझी बघती, माझ्या घराच्या त्या भिंती वाट माझी बघती, गोठ्यातील गाय माझी गोठ्यातून हंबरडा फोडती. लेक माहेरी जाताना, हो लेक माहेरी जाताना आठवे बाबानी आई, पाय घरामध्ये ठेवता क्षीण होत उतराई. लेक माहेरी आले म्हणून आई करते पुरण पोळी, लेक माहेरी आले म्हणून आई करते पुरण पोळी. दोन दिस माहेराचे जणू वाटे ही दिवाळी. लेकी जाताना आठवे बाबानी आई, पाय घरामध्ये ठेवता क्षीण होतो उतराई.
गुलाम झाला. होतं नव्हतं समज वेळ मोबाईलला दिला, होतं नव्हतं समज वेळ मोबाईलला दिला. आपण सर्व प्रश्नाचे उत्तर मिळवतो मोबाईलवर, आपण सर्व प्रश्नाचे उत्तर मिळवतो मोबाईलवर. संकट समय अश्रू पुसायला येत नाही कोणी रुळावर. पूर्वी होती समाजात एकत्र कुटुंब व्यवस्था, पूर्वी होती समाजात एकत्र कुटुंब व्यवस्था, आता घरात झाली मोबाईलमुळे वाईट अवस्था, आता घरात झाली मोबाईलमुळे वाईट अवस्था.
चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल। चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल। छू लेंगे हम आसमान को, हाँ, छू लेंगे हम आसमान को, आज नहीं तो कल। चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल। चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल। चौड़ी देखो छाती अपनी, लंबी लंबी बाहें, हम छोड़ेंगे पैदा करके तूफानों में राहें। चौड़ी देखो छाती अपनी, लंबी लंबी बाहें, हम छोड़ेंगे पैदा करके तूफानों में राहें। हम शिक्षा के हम शिक्षा के वीर सिपाही, कदम बढ़ाता चल। चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल। चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल।
अब न रहेगा कोई निरक्षर, कोई भूखा नंगा, इस धरती पर बह जाएगी ज्ञान की निर्मल गंगा।
ज्यांनी आम्हाला यथोचित मार्गदर्शन केलं. याच्यातही काय आपल्याला काही शंका असेल तर आपण त्या सरांना विचारून घेऊया. आमच्या हर्षदा मॅडम असेल, सर्व प्रयत्न सहभागी आम्हाला त्यांनी नेहमी नेहमी सहकार्य केलं. काय कमी आहे, काय पाहिजे.